रुपेरी पडदा अशा विविध माध्यमातून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवून थेट राष्ट्रीय पुरस्कारावर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा बहुमान मिळवणारी अष्टपैलू अभिनेत्री म्हणजे मिताली जगताप वराडकर. नांदेड जिल्ह्यात जन्म झालेल्या मितालीचं शालेय शिक्षण Aurangabad च्या शारदा मंदिर कन्या प्रशालेत तर वसंतराव नाईक महाविद्यालयातून कला शाखेचं शिक्षण पूर्ण झालं. वडील साहित्यिक आणि आई कलेची मनापासून आवड असल्याने मितालीच्या सुप्त गुणांना वाव, प्रगल्भता आणि परिपक्वतेचे संस्कार मिळत गेले. नृत्याची आवड असल्याकारणानं भरतनाट्यम या नृत्यप्रकारचं प्रशिक्षण तिनं घेतलं होतं. सिंगापूर तसंच मलेशियामध्ये आपले नृत्यकौशल्य सादर करण्याची संधी मितालीला मिळाली. तिसरीत असताना तिचं नृत्य पाहून देवकी नावाच्या चित्रपटात तिला छोटीशी भूमिका मिळाली, पण काही कारणास्तव हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकला नाही. मितालीला लहानपणापासून अभिनयाची आवड. अभिनयाची सुरुवात वेगवेगळ्या विषयांच्या एकांकिकांपासून झाली. महाविद्यालयीन शिक्षण सुरू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून नाट्यशास्त्राचा अभ्यासक्रम तिने पूर्ण केला. दरम्यानच्या काळात Aurangabad मध्ये अनेक नाटकांमध्ये तिने काम केलं. पण व्यावसायिक अभिनय करायचा असेल तर मुंबईशिवाय पर्याय नाही हे समजल्यावर आईवडिलांच्या पाठिंब्यामुळे तिने मुंबईची वाट धरली. आईवडिलांचं मितालीला एकच सांगणं होतं की स्मिता पाटीलसारखी हो. मुंबापुरी गाठल्यानंतर काही नाट्यवेड्या हौशी कलाकारांसमवेत अश्वत्थ ही नाट्यसंस्था सुरू केली व त्या अंतर्गत बसवलेली नाटके पृथ्वी थिएटरमध्ये सादर केली जाऊ लागली. तिच्या प्रायोगिक नाटकांची सुरुवात नो एक्झिट या हिंदी नाटकातून सुरू झाली. त्याबरोबर आविष्कारसाठी हिंदू काळे, सरला भोळे अशी वेगळी नाटके करण्याची संधी तिला मिळाली. मालिका, जाहिरात, चित्रपट काम करण्याच्या संधीच्या शोधात असताना मराठी सिनेमासाठी पहिला ब्रेक ठरला तो 2000 साली प्रदर्शित झालेल्या राजूच्या रूपानं. या सिनेमासाठी मितालीला राज्य शासनाचा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. दूरचित्रवाणी मालिकांमधून मितालीनं बालाजी टेलिफिल्मच्या कुसुम, कलीरे या मालिकांमधून अविस्मरणीय भूमिका साकारल्या. त्याचसोबत हकीकत, कामगार, कगार, CID, Mayalek, टिकलं तर पॉलिटिकल, वादळवाट, कुलवधू, आकाश पेलताना, एक धागा सुखाचा, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला यासारख्या मराठी हिंदी मालिकांमधून मिताली झळकली. अभिनेत्री म्हणूनही प्रेक्षकांच्या मनावर तिने प्रभाव पाडला. त्याचसोबत सखी या कथाबाह्य मालिकेच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी तिने समर्थपणे पेलली. तर आग आणि विठ्ठलसारख्या वेगळ्या धाटणीच्या चित्रपटात लक्षात राहण्याजोग्या भूमिका तिने साकारल्या. 2006मध्ये विवाहबद्ध झाल्यानंतर चित्रपटासाठी काही काळ तिनं ब्रेक घेतला, पण अभिनयातून निवृत्ती स्वीकारली नाही. अशातच राजेश पिंजानी यांनी बाबू बॅण्ड बाजा या चित्रपटासाठी आईच्या भूमिकेसाठी मितालीची विचारणा केली. यात अनेक कांगोरे आणि आव्हान होते, पण अतिशय साधी असलेली ही भूमिका तिने ताकदीने स्वीकारली. सोशिक बायको, मुलाच्या शिक्षणासाठी आणि कुटुंबासाठी धडपडणारी आई पडद्यावर अगदी परिपूर्णतेने व्यक्त केली. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात हा चित्रपट दाखवण्यात आला होता.
तसंच 48व्या राज्य पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं नामांकन मितालीला मिळालं, परंतु तो पुरस्कार हुकला. पण मानाच्या मानल्या जाणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून मिताली जगताप वराडकरची निवड झाली. मराठी सिनेसृष्टीत अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या काही चित्रपटांमध्ये दमदार कामगिरी करतात, मात्र त्यानंतर अचानक सिनेसृष्टीतून गायब होतात. अशीच एक अभिनेत्री म्हणजे मिताली जगताप. वादळवाट, एक धागा सुखाचा अशा मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारी मिताली 2012 नंतर अभिनय क्षेत्रातून गायब झाली. तिने बाबू बॅण्ड बाजा या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार पटकावला होता, मात्र त्यानंतर तिने सगळ्यातून काढता पाय घेतला. आता ती पुन्हा एकदा अबीर गुलाल या मालिकेत दिसते. या निमित्ताने नुकत्याच एका मुलाखतीत तिने एक खंत व्यक्त केली. मितालीने मुलाखतीत बोलताना नागराज मंजुळे यांच्या चित्रपटाबद्दलचा किस्सा सांगितला. आपल्याला विचारणा तर झाली होती, मात्र आपण ती संधी गमावल्याचं आजही वाईट वाटतं असं ती म्हणाली. याबद्दल बोलताना ती म्हणते, 2012पासून माझ्या मनात एक गोष्ट आहे, मला त्याबद्दल कायम वाईट वाटत आलं. एक सुंदर अशी कलाकृती होती, दिग्दर्शक नागराज मंजुळे यांची होती, पण मी काही वैयक्तिक कारणामुळे माघार घेतली. अगदी उद्या चित्रीकरण आहे आणि आदल्या रात्री मी नाही येऊ शकत असं सांगितलं, कारण माझी मुलगी आजारी होती. मिताली पुढे म्हणते, जर ती कलाकृती मी केली असती तर माझ्या आयुष्यात खूप काही झालं असतं. आत्ताची पिढी ही थोडीशी प्रॅक्टिकल आहे. मी संभाजीनगरसारख्या शहरातून मुंबईत एकटी आले. खूप कष्ट करून स्वतःचं स्थान निर्माण केलं. लग्नानंतर माझ्या आयुष्यात एक सोनेरी काळ आला होता, तो म्हणजे मी आई झालेला काळ. एक कलाकार म्हणून मी या गोष्टीला भारावून जायला नको होतं जे मी केलं. माझ्यासाठी माझी लेक पहिली प्राधान्य आहे. ज्यावेळी असं वाटलं की त्या छोट्याशा जीवाला माझी गरज आहे, तेव्हा मी कसलाच विचार नाही केला. तिने पुढे सांगितलं, माझा नवराही या क्षेत्रात आहे. आम्ही सकाळी 7ला घर सोडलं तर रात्री 11ला घरी येणार. त्यामुळे माझं इतकंच म्हणणं होतं की आम्हा दोघांपैकी एकाचा चेहरा तरी तिला दिसावा. अशावेळी नवऱ्याला मी म्हटलं, तू कर, मी ब्रेक घेते. ज्यावेळी तिला माझी गरज पडली तेव्हा मी तिच्याबरोबर होते. त्यामुळे करिअरमधली एक संधी मला सोडावी लागली. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. अशावेळी बरंच काही शिकायला मिळतं, परिस्थिती हाताळायला शिकता येतं. नागराज मंजुळेंना नकार दिला नसता तर मराठमोळ्या अभिनेत्रीने व्यक्त केली खंत. बाबू बॅण्ड बाजा या सिनेमाने 3 राष्ट्रीय पुरस्कारांवर आपली मोहर उमटवली. या सिनेमासाठी मिताली जगताप वराडकरला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. बाबू बॅण्ड बाजा या सिनेमात मितालीने साकारलेली शिर्मी या भूमिकेने समीक्षकांची दाद मिळवली. लग्नानंतर तब्बल 6 ते 7 वर्षांच्या मोठ्या कालावधीनंतर मितालीचं दर्शन झालं होतं बाबू बॅण्ड बाजा या सिनेमामुळे. त्यापूर्वी काही मराठी हिंदी मालिकांमध्ये आणि मोजक्या चित्रपटांमध्ये मिताली झळकली होती. मात्र मोठ्या ब्रेकनंतर बाबू बॅण्ड बाजा या निमित्ताने तिच्याकडे अभिनयाची संधी चालून आली.
दिग्दर्शक राजेश पिंजानी तिला भेटायला तिच्या घरी गेले, तेव्हा मिताली तिची मुलगी ओवीसोबत बसली होती. ओवीबरोबरच्या संभाषणातून राजेश यांना मिताली शिमीच्या भूमिकेसाठी योग्य असल्याचं जाणवलं आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये राजेश यांनी तिची निवड केली. कोणत्याही ऑडिशनशिवाय बाबू बँडबाजातील भूमिका तिला मिळाली. मितालीने मुलाच्या संगोपनासाठी, त्याच्या शिक्षणासाठी झगडणारी मध्यमवर्गीय आई उत्कृष्टपणे साकारली. या भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला हे जेव्हा कळलं तेव्हा प्रामाणिक प्रयत्नाचं चीज झालं अशी भावना तिच्या मनात आली. आईवडिलांच्या पाठिंब्यामुळे हे यश झालं असून भविष्यात चोखंदळपणे चित्रपटांची निवड करणार असल्याचं मितालीने ठरवलं. विशेष म्हणजे बाबू बँडबाजासह 5 मराठी सिनेमे रिलीज होत असल्यामुळे चित्रपटाचे प्रेक्षक विभागले जातील याची भीती मितालीला वाटत होती. उलट एवढ्या मोठ्या संख्येने मराठी चित्रपट रिलीज होत असल्याचा आनंद तिने व्यक्त केला. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मिताली जगतापने Aurangabad ची शान वाढवली. बॉलिवूडमध्ये दाखल होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यास या पुरस्काराने वाट करून दिल्याची भावना मितालीने व्यक्त केली. मिताली म्हणाली, पुरस्काराचा पाया Aurangabad मध्ये पक्का झाला होता. माझे नाव जाहीर झाल्यानंतर सर्वप्रथम मला Aurangabad चे विद्यार्थी दशेतील दिवस आठवले. महापौर एकांकिका स्पर्धेत Aurangabad ला मिळालेल्या बक्षिसांमध्ये या पुरस्काराचं रहस्य दडलेलं आहे. बालपणी अशा काळेसह केलेल्या छोट्या भूमिका मला मोठ्या पडद्याचे वेध लागले. ज्येष्ठ नाटककार महेश एलकुंचवार यांच्या प्रतिबिंब या नाटकाने मला खरी ओळख आणि चेहरा दिला. हा सगळा प्रवास खडतर असला तरी तो आजच्या क्षणाचा साक्षीदार आहे असं वाटतं. Aurangabad हून जे स्वप्न घेऊन मी मुंबईच्या मायानगरीत आले होते ते आज पूर्ण झालं. कलाबाईंनी सांगितलं, पुणे फेस्टिव्हलमध्ये मितालीला पुरस्कार मिळाला नव्हता तेव्हा ती निराश झाली होती. यापेक्षा अधिक मोठा सन्मान तुझी वाट पाहतोय असं मी तिला म्हटलं आणि ते आज खरं ठरलंय. मितालीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.